विधाता वृत्तातली सायकल. मी वृद्ध जाहले आता, अडखळते माझे चाक. मी वृद्ध जाहले आता, अडखळते माझे चाक. सोडले मुलांनी मजला, पाठीला आला बाक. रेशमी सीटही गेली फाटून पारती आता. रेशमी सीटही गेली फाटून पारती आता. सर्वांग कापते माझे, वाकले स्टीलचे स्पोक. अंगावर चढली माती, अंगावर चढली माती, रंगही उडाला पार. वंगण चाकाचे सरले अन सांधे दुखती फार. वाकुल्या दाखवी रस्ता, वाकुल्या दाखवी रस्ता, चिडवतो रांगडा घाट. अंगणी झोपते आता, बंद हे घराचे दार. भिंतीस टेकुनी आता मी आठवते गतकाळ. भिंतीस टेकुनी आता मी आठवते गतकाळ. नवखेपण मिरवित होते खांद्यावर घेऊन बाळ. स्वागता पताका होत्या, स्वागता पताका होत्या, मी भान हरपले होते. स्वागता पताका होत्या, मी भान हरपले होते. भंगले स्वप्न ते सारे, श्वासांची तुटली माळ. हुंदका दाटून आला, हुंदका दाटून आला, डोळ्यात आसवे फार. ऐकले आडून जेव्हा, ऐकले आडून जेव्हा, बोलले मला भंगार. हे प्राक्तन कसले माझ्या, हे प्राक्तन कसले माझ्या भोगणे नशिबी आले. हे प्राक्तन कसले माझ्या भोगणे नशिबी आले. अंधार दाटला सारा, दुःखास अंत ना पार. अंधार दाटला सारा, दुःखास अंत ना पार. धन्यवाद.